एक मुलगी आपल्या आजोबाशी संवाद साधत होती. आजोबा, आता परीक्षा पद्धती खूप बदलल्या आहेत. तुमच्या कालखंडामध्ये परीक्षा पद्धती अशा होत्या की 35% पडले तरी पास व्हायचो आणि खेडेगावातल्या शाळा असल्यामुळं 35% सहज मार्क्स मिळायचे. तुमच्या कालखंडात म्हणे कॉफ्या पण चालायच्या, अशा सगळ्या गोष्टी असायच्या. आता परीक्षा पद्धती खूप बदलल्या आहेत. आता आम्हाला मार्क किती पडलेत आणि त्याच्यावर पासिंग नाही आहे. संपूर्ण देशामध्ये जर समजा 10 लाख विद्यार्थी पास झाले असले एखाद्या परीक्षेला, तरी ते सगळेच्या सगळे 10 लाख पास नसतात. कारण जागाच जर 1000 असतील तर 10 लाखातले 9,99,000 पास असून सुद्धा नापास असतात आजोबा. याचं कारण पुन्हा एक वेगळं शेड्यूल काढलं जातं आणि सर्वात टॉपेस्ट 1000 निवडले जातात आणि त्यांना नोकरी मिळते. आमचं कालखंड सोपा नाही आहे. आमच्या कालखंडात किती अवघड गोष्टी आहेत माहिती आहे तुम्हाला? तुमच्या कालखंडात ज्या गोष्टी म्हणजे बरोबर असायच्या त्याला मार्क मिळायचे आणि ज्या गोष्टी चुकलेल्या असायच्या त्याला 0 मार्क मिळायचे. पण शेवटी मोजलं काय जायचं? जे बरोबर आहे ते मोजलं जायचं. काहीतरी लिहिलंय ना तर त्याला मार्क मिळायचे. आता तसं नाहीये. आता जे बरोबर आहे त्याला मार्क मिळतात आणि जे चुकीचं लिहिलं गेलंय त्याला मायनस मार्क मिळतात. म्हणजे 2 बरोबर आणि 2 चुकीचे लिहिलं गेलं तर 0 मार्क मिळतात. आणि आजोबा, तुमच्या कालखंडात मायनस मार्क मिळत नव्हते, आता मायनस मार्क पण मिळतात. वेगळं आहे. आजोबा मात्र अतिशय शांतपणानं हे सगळं ऐकत होते. ते म्हणले, बाळा चांगलं आहे की, उलट आमच्यापेक्षा तुमचा अभ्यासक्रम चांगला आहे. नातीला जरा आश्चर्यच वाटलं, कसं काय आजोबा? आजोबा म्हणाले, अगं बाळा, आमच्या कालखंडात काय व्हायचं माहिती आहे? जे आम्हाला येतं त्यावरही आम्ही बोलायचो आणि जे आम्हाला येत नव्हतं त्यावरही आम्ही बोलायचो, लिहायचो. आता तुझ्या नव्या अभ्यासक्रमानं हे सांगितलं गेलंय की जे तुम्हाला उत्तम येतं तेवढंच बोला, तेवढंच लिहा. जे तुम्हाला येत नाही तिथे तोंड उचलू नका, तिथे पेनसुद्धा उचलू नका आणि लिहू नका. म्हणजे मला जी कामं येतात ती तर मी करेनच करेन, पण जी मला कामं येत नाही ती पण करेन. म्हणजे काय होईल माहिती आहे? 50% कामं चांगली होतील, 50% कामं खराब होतील. तुझा अभ्यासक्रम चांगला आहे.
मी तर म्हणतो मुलाखतीत पण असंच निवडायला पाहिजे लोकांना. अरे बाळा, जर समजा त्याचे 10 प्रश्न बरोबर आले आणि 10 चुकले तर हा कॅन्डिडेट योग्य नाही आहे, कारण तो कंपनीत येऊन 10 चांगल्या गोष्टी करेल आणि 10 चुकीच्या गोष्टी करेल. तुझा अभ्यासक्रम मला खूप आवडला बघ. आमच्या कालखंडात असा अभ्यासक्रम असला असताना मला अजून आनंद वाटला असता. म्हणजे विवेकानंदाबद्दल असं बोललं जातं बाळा की ते सगळेच्या सगळे प्रश्न लिहायचे आणि म्हणायचे कोणतेही तपासा. म्हणजे 7 पैकी 5 असतील तपासायचे तर ते 7च्या 7 लिहायचे आणि म्हणायचे 7 पैकी कोणतेही 5 तपासा. एवढं वेगळं होतं ते. तुझा अभ्यासक्रम खूप छान आहे. माझ्याकडून तुझ्या गुरुजीला धन्यवाद सांग. आजोबा, आता मी गुरुजी नाही, सर म्हणतो, मॅम म्हणतो, जे असेल ते, पण त्यांना धन्यवाद सांग. अभ्यासक्रम चांगला झालाय. पालक हो, नव्या पिढीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल होत आहेत, उत्तम बदल होत आहेत. नव्या भारताच्या जडणघडणीसाठी आवश्यक असलेले बदल होत आहेत. पण आपलं बच्चू या नव्या अभ्यासक्रमासाठी तयार होत आहे का, हे खूप महत्त्वाचं आहे. तयार करायचं असेल तर लहानपणापासून तयारी करावं लागेल आणि उत्तम ठिकाण Midas touch international school. तुम्ही नक्की या, लवकरात लवकर भेटा. 2026 साठीचे फॉर्म सुरुवात झाले आहेत. नमस्कार.